Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात डॉ.राहुल आवाडे यांचा सत्तावन्न हजार मतांनी दणदणीत विजय. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात यंदाच्या निवडणुकीत प्रचंड चुरस पाहायला मिळाली. अनेक दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या निवडणुकीत प्रादेशिक मुद्दे आणि विकासाच्या वचनांवर निवडणूक लढवणाऱ्या राहुल आवाडे यांनी विजय संपादन केला. त्यांनी प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मदन कारंडे यांचा सत्तावन्न हजार मतांनी पराभव केला. या विजयासोबतच राहुल आवाडे यांनी इचलकरंजीतील मतदारांचा विश्वास संपादन करत आपले नेतृत्व सिद्ध केले आहे. निवडणुकीदरम्यान विकास कामे, रोजगार निर्मिती आणि स्थानिक पायाभूत सुविधा सुधारण्याचे आश्वासन देत त्यांनी मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या मोहिमेला प्रचंड प्रतिसाद मिळाल्याचे निकालावरून स्पष्ट होत आहे. राहुल आवाडे यांच्या समर्थकांनी निकाल जाहीर होताच जल्लोष सुरू केला. शहरातील विविध भागात फटाके फोडून, ढोल ताशांच्या गजरात बाईक रॅली काढत आनंद साजरा करण्यात आला. या विजयानंतर बोलताना राहुल आवाडे म्हणाले, ही माझ्या नव्हे तर जनतेच्या विश्वासाची आणि मेहनतीची जिंकलेली निवडणूक आहे. इचलकरंजीच्या विकासासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहीन. दरम्यान या निवडणुकीत राहुल आवाडे यांच्या विजयामुळे स्थानिक राजकारणात नवा अध्याय सुरू झाला असून आगामी काळात त्यांच्या कामगिरीकडे मतदारसंघातील सर्व नागरिकांचे लक्ष लागणार आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला.